उमेदवाराला डावलत सूचकाने अर्ज घेतला मागे. शिवसेना शिंदे गटाचे नेते संभाजी कदम. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी एक अजब प्रकार समोर आला आहे. उमेदवार अवंती शिरसूल यांचा प्रभाग सहा ब मधील अर्ज चक्क सूचकाने मागे घेतला. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे नेते संभाजी कदम आक्रमक झाले. त्यांनी विरोधकांवर टीका केली. शुक्रवारी दोन जानेवारी रोजी दुपारी पाच वाजता याबाबत त्यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
उमेदवार अवंतीताई शिरसूल यांचा त्या ठिकाणी नामनिर्देशन निर्देशनपत्र दाखल करून आज माघारीच्या दिवशी यांचे जे सूचक आहे नऊ सहा बचे, नाव काय त्याचं, दीक्षा रतन तुपगिरे यांनी स्वतः येऊन त्यांच्यावर ज्या पद्धतीची दहशत या ठिकाणच्या गुंडांनी या ठिकाणी केलेली आहे, विरोधकांनी केलेली आहे.
सहा ब दीक्षा रतन.
खरं तर निवडणुकीचा सामना करण्यापेक्षा ह्या मार्गाने त्यांनी उमेदवारी मागं करण्याचा किंवा कुठेही आमच्या उमेदवार या ठिकाणी उभे आहेत यांनी कोणतीही सही दिली नाही आणि या ठिकाणचे जे आर ओ आहे यांनी त्यांचा फॉर्म मागं घेतला असं त्या ठिकाणी जाहीर केलं. खरं तर याच्यातच फार मोठं गौड बंगाल आहे, कारण की मी स्वतः आज नामनिर्देशन मागं घेण्यासाठी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की स्वतः एक तर तुमची सही पाहिजे, नाही तर तुम्ही सूचकला त्या ठिकाणी प्राधिकृत केलं पाहिजे की माझ्या वतीने हे जाईन आणि हे माझा फॉर्म मागं घेऊ शकतात. असा कोणताही फॉर्म किंवा कोणतीही सही आमच्या उमेदवारांनी केली नाही. आणि म्हणून तीन वाजायच्या आत आमच्या उमेदवाराला जसं समजलं की व्हॉट्सअपवर असं समजायला लागलं की माझा फॉर्म बाद झाला, त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि तीन वाजायच्या आत त्यांनी एक आमच्या वकिलांच्या मार्फत त्या ठिकाणी मी कुठेही माझा फॉर्म मागं घेतलेला नाही, मी स्वतः या ठिकाणी हजर आहे, मी कुठेही सही केलेली नाही. आणि यांच्या वतीने जे यांचे सूचक होते आमच्या उमेदवाराचे ते अद्यापपर्यंत समोर येत नाही. कदाचित ते कुठे आहेत, त्यांना कोणत्या परिस्थितीत नेलंय याची देखील शहानिशा करणं किंवा चौकशी करणं त्याच्या संदर्भात आम्ही पोलिसात देखील जाणार आहोत. जर का त्या महिलेला, त्या ताईला काही झालं नसावं अशा पद्धतीचं वातावरण खरं तर या नगर शहरात आपण कालपासून पाहू राहिलो की उमेदवार त्या ठिकाणी डायरेक्ट बिनविरोध होत आहेत. जनतेचा कौल घेण्यासाठी त्यांना जायचं नाही, वेगळ्या पद्धतीने नगरकरांच्या समोर लगेच आम्ही निवडून आलो ना, आमच्या समोर कुणीच नाही. आणि कशा पद्धतीचं कालपासून हैदोस या नगर शहरामध्ये चालू आहे. प्रत्येक भागाभागामध्ये उमेदवाराच्या घरासमोर शंभर शंभरचे टाळके आणि उमेदवार स्वतः पोलीस संरक्षणामध्ये जाऊन फॉर्म भरू राहिले. पण नगर शहर कोणत्या दिशेने चाललंय? पण नगरची जनता अत्यंत सुज्ञ आहे. ज्या ज्या वेळेस शिवसेनेने या नगर शहरामध्ये उठाव केलेला आहे, लोकांसाठी काम केलेलं आहे, नागरिक आमच्या बरोबर राहतील, मायबाप जनता ही शिवसेनेच्या उमेदवारांच्या मागं राहील. आम्ही ही जी घटना आहे ही आमच्या सर्वोच्च नेते, मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील कळवलेली आहे. नगरच्या संदर्भात काय काय घडतंय आणि प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीने वागतायत याच्यावरही आमचा या ठिकाणी आक्षेप आहे.
मी रा- काल रात्रीपासून घरात नव्हते.
आणि मी नसताना सुद्धा डुप्लिकेट सही मारण्यात आली. माझी सूचक अनुमोदकला गायब केलेली आहे सकाळपासून नऊ वाजल्यापासून. ती अजून तिचा मोबाईल स्विच ऑफ आहे, तिचा काही पत्ता लागलेला नाही आहे. आणि असं मी म्हणजे माझे मिस्टर वीस वर्षापासून शिवसेनेत कार्यरत असताना त्यांना यावर्षी उमेदवारीसाठी अर्ज आम्ही माझं स्वतःला तिकीट मिळाल्यामुळे आम्ही निवडणूक लढण्यासाठी तयार झालेलो आहे. तरी काल रात्रीपासून त्यांनी आमच्यावर खूप दबाव आणला माघार घेण्यासाठी. त्या कारणास्तव त्यांना मी एका शब्दात सांगितलं, मी माघार घेणार नाही आहे, ही लढाई आहे, सर्वसामान्य कुटुंबातील महिला आहे मी आणि माझं असं मत आहे, मी जनतेसाठी तयार आहे नाही का सगळ्या गोष्टी करण्यासाठी. इमानदार माणसांना त्यांनी असं प्रेशर आणून त्या मुलीला सकाळी नऊ वाजल्यापासून बेपत्ता केलेलं आहे आणि तिला काहीतरी बोलून, तिला काहीतरी सांगून तिचा फोन स्विच ऑफ करण्यात आलेला आहे. ती घरी अजून आलेली नाही आहे आणि मी पण स्वतः बाहेर होते, मी आणि माझे पती, दोन मुलं, आणि रात्रभर ते माझ्या घरापाशी खूप त्रास दिलेला आहे माझ्या सासूला आणि घराच्या बाहेर कल्ला केला त्यांनी, तरी आम्ही सहन केलं. तरी आम्ही दोघंही नसताना तरी त्यांनी आज मला मी साडेबारा एक वाजेपर्यंत ती मुलगी येऊन तिला काहीतरी सांगून त्यांनी तिच्याकडनं सही घेण्यात आली आणि ती अजूनही अद्याप तिचा तपास लागलेला नाही आहे आणि मी काही सही केली नाही. ही सगळी खोटी बातमी आहे आणि मी माघार काही घेतलेली नाही आहे आणि त्यासाठी त्यांनी पैशासाठी काहीतरी त्या मुलीला सांगून काहीतरी प्रकार घडवण्यात आलेला आहे.